खोक्या भोसले आणि सुरेश धस हे प्रकरण जे आहे ते बीडमधून उपोषणकर्ते जे आहेत ते मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करतायत. आणि माझ्यासोबत हे उपोषण सुटल्याच्या नंतर धनराजी गुट्टे आहेत. उपोषण सुटलंय, एकूणच काय प्रतिक्रिया, कोणत्या मागण्या तुमच्या मान्य झाल्यात?
आंदोलकांची तीव्रता पाहून राज्य सरकारच्या वतीनं शिष्टमंडळाला मंत्रालयामध्ये बोलवण्यात आलं आणि गृह विभागाचे उपसचिव असणारे श्री महाजन साहेब यांना मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी दिली की या शिष्टमंडळासोबत आपण चर्चा करा आणि त्या अनुषंगानं मंत्रालयामध्ये एक तासभराची बैठक झाली. त्या बैठकीला हे शिष्टमंडळात सर्व मान्यवर होते आणि त्या बैठकीमध्ये मुद्देसूदपणे त्या गावचे सरपंच नवनाथ ढाकणे सर असतील, TP Munde sir असतील, सारप साहेब असतील, सर्वांनी मुद्देसूदपणे मागण्या मांडल्या. सर्व टीमनी या ठिकाणी मांडल्यानंतर त्या सरांनी सांगितलं की बीड जिल्ह्याची आणि परभणी जिल्ह्याची जबाबदारी ही CM साहेबांनी मला दिलेली आहे आणि हा विषय सुद्धा आपण त्याच पद्धतीनं आपण हाताळूया आणि तुम्ही जे काही आम्हाला पुरावे दिलेले आहेत, तुम्ही जे काही मागण्या केल्या आहेत त्या अनुषंगानं आम्ही आता शासनाच्या वतीनं तातडीचं पत्र राज्याच्या पोलीस महासंचालकाला आणि बीडच्या जिल्हा पोलीस अधीक्षकाला काढूया. त्या पद्धतीनं त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि पुढच्या 20 मिनिटांमध्ये शासनाचं पत्र आमच्या हातामध्ये दिलं आणि बीडच्या SPंना त्यांनी तातडीनं आंदोलकाच्या निवेदनानुसार कारवाई करण्याचे आदेश दिले. ते आदेश ईमेलद्वारे तातडीनं बीड येथे पोहोचले देखील. अशा पद्धतीनं हे आजचं उपोषण या सरकारने केलेली मध्यस्थी असेल, सरकारसोबतचा झालेला शिष्टाचार असेल आणि त्यांनी दिलेलं हे जे काही पत्र आहे ते पत्र हातात घेऊन या Aazad Maidan त्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जे राऊत साहेब आहेत त्यांनी दिलीप ढाकणे असतील, त्यांचा मुलगा महेश ढाकणे असेल, यांना स्वतःहून विनंती केली की हे उपोषण आपण सोडावं. म्हणून या ठिकाणी राऊत साहेब असतील सरकारच्या वतीनं त्यांनी पाणी पाजून या ठिकाणी उपोषण सोडलंय, पाणी देऊन. आणि त्या ठिकाणी उद्या SP साहेबांना जे पत्र गेले त्यानुसार कारवाई झाली तर बरं आहे. मुळात आमच्या मागण्या काय आहेत की या ठिकाणी आरोपीला मोक्का लागला पाहिजे. या ठिकाणी शिरूर कासारचा जो PI आहे, जो नालायक आहे, गेंड्याच्या कातडीचा आहे, धोकरट नावाचा PI आहे, त्याला त्या ठिकाणी डायरेक्ट सस्पेंड केलं पाहिजे. आणि सुरेश धस साहेब हे या ठिकाणी म्हणतात की माझा वरद हस्त आहे, तर अण्णांनी सुद्धा त्याचा या ठिकाणी स्वीकारून, जबाबदारी स्वीकारून आपण याच्यातून बाजूला झालं पाहिजे, राजीनामा देऊन बाजूला झालं पाहिजे. अशा विविध मागण्यांसाठी हे या ठिकाणी उपस्थित झालेलं होतं. त्यामुळे या ठिकाणी सर्वांच्या मनामध्ये जे आहे ते आपण बोललं पाहिजे. म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो की येत्या 4 दिवसामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक बीड यांनी जर या ठिकाणी धोकरटचं निलंबन केलं नाही, योग्य व्यक्तीच्या हातामध्ये तपास दिला नाही, आरोपीला मोका लावला नाही, तर याच्या पुढचे जर आमचं दिशा असेल ती अत्यंत गंभीर असेल, अत्यंत आक्रमक असेल आणि लाखोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरलेले असतील. त्यामुळे पोलीस प्रशासनाने, राज्य सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि या ठिकाणी आजचं उपोषण प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन सोडण्यात आलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आलेल्या सर्व उपोषणकर्त्यांनी, आंदोलनकर्त्यांनी सावकाशपणे आपल्याला गावाकडे जायचंय आणि पुढच्या गोष्टींची आपल्याला अंमलबजावणी करण्यासाठी मोठ्या ताकदीने एकत्र यायचं. थांबतो.
काय चर्चा झाली उपोषण सुटण्याच्या अगोदर?
काय चर्चा झाली, काय चर्चा झाली?
आम्हाला शिष्टमंडळाला बोलवलं होतं. आम्ही सर्व शिष्टमंडळ गेलो. तिथे आम्हाला गृह सचिवांनी असा म्हणजे एक तासाचा वेळ दिला. त्याच्यामध्ये सविस्तरपणे कुठले कुठले मुद्दे आहेत, कशावरून ते वाद झाला, हानमार का केली, अन्याय कशा प्रकारे झाला, हे सर्व सविस्तर माहिती घेऊन आमच्या जी मागण्या होत्या तर ते त्यांनी तिथे लगेच मागण्या घेतल्या आणि वाचून पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांना आणि बीड SPना लगेच त्यांनी मेल करून दिले आणि आम्हाला एक पत्र देऊन उपोषण सोडावं, उपोषण थांबवावं, त्याच्यासाठी त्यांनी एक पत्र तयार करून आम्हाला एक प्रत देऊन त्यांनी राऊत साहेब त्यांना पाठवलं आणि त्यांनी उपोषण थांबवलं, उपोषण सोडलं. तर आमचं असं मत आहे की सर्व उपोषणकर्त्याचं याच्यात जर बीड SPनी आणि प्रशासनाने जर याची दखल लवकर घेतली नाही तर आम्ही सोमवारी SP ऑफिसला जाऊन साहेबांना भेटून त्यांना विनंती करणार आहेत, तात्काळ कारवाई करा. आणि याची जर दखल त्यांनी लवकर नाही घेतली तर एक 8 दिवसांनी आम्ही खूप मोठं मोर्चा काढण्याच्या तयारीत आहेत, कारण त्याच्यावरती आम्हाला गप बसून चालणार नाही. पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, आमची ही सर्व उपोषणकर्त्याची आणि वन्यजीव प्रेमीची मागणी आहे.
या 2 दिवसामध्ये तुमचं उपोषण चालू होतं, मात्र कुणाकुणाचा पाठिंबा वगैरे मिळाला आणि या उपोषणस्थळी कुणी कुणी भेटी दिली?
भेटी भरपूर झाल्यात. आता बऱ्याच जणांनी येऊन भेटी दिल्यात, समाजसेवकांनी दिल्यात, शासकीय अधिकाऱ्यांनी दिल्यात, संघटनेनी दिल्यात, पाठिंबे दिलेत. आता वैष्णव समाजाने ते काळवीट प्रकरण हरिण प्रकरण असल्यामुळं वैष्णव समाजाने त्यांच्या संघटने बिश्नोई समाजाने त्यांनी स्वतः येऊन इथे भेट देऊन त्यांनी शासनाला त्यांच्याही संघटनेतर्फे ते विनंती करणार आहेत, ते महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही विनंती करणार आहेत, निवेदन देणार आहेत. आणि ते नाही झालं तर ते जोधपूर राजस्थानमध्ये स्वतः तिथे मोर्चे काढून आंदोलनं करून उपोषणं करून ते तिथे करणार आहेत, त्या शासनाला कारवाई करायला भाग पाडणार आहेत.
धन्यवाद. हे उपोषण पार पडल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Mumbai.